हो का, इथं परण पाणी होतं ह्याला. दावल्याची काय माहिती होणार आहे का?
पाठवून घ्या.
लोकांनी मदत आली का इकडे?
घे.
पोल पण घ्या, पोल पडत नवीन लावून.
नमस्कार. श्री शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ह्याच्यानं आज Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar ही आज परांडा तालुक्यामध्ये आलेली आहे आणि शेतकरी जिल्हा उस्मानाबाद कोल्हापूर रहिवासी संघाची टीम आम्ही आताच पूर्ण शेताची सर्व पाहणी केली असता तमाम शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि वर्षभर राबणारी जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो त्यांचं पूर्ण नुकसान झाल्याकारणानं लोक हवालदिल झालेले आहेत आणि कोणत्याही प्रकारे शासनाची मदत आजपर्यंत इथं काही मिळालेली नाही. आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम सर्व उद्योजकांना तसेच सामाजिक संघटनेना आम्ही एक आवाहन करतो की जगाच्या पोशिंद्याला आता आपण सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. तरी सर्वांनी चौधरी वस्ती म्हणून आहे तरी त्यांना सर्वांनी महाराष्ट्रामध्ये सहकार्य करावं ही कोल्हापूर रहिवासी संघटनेच्या वतीनं मी विनंती करतो.
त्यावेळी पाणी किती होतं इथं?
पाणी आता घराच्या आसपास इथं 3-4 फूट होतं बघ तिथं.
कोण बोलणार आहे? तुम्ही इथे राहता ना?
हा, इथं राहतो.
लावा ना, लावा.
काय इथून 300 फुटावर आहे, त्या पोलच्या तिथं. हा.
नदीचं नाव काय?
उल्पा नदी. दोन नद्या ते देवगावमध्ये दोन नद्याचा उगम होतो तिथं. हा, त्या पुलावर उल्पा आणि चांदणी.
पाणी केवढं होतं घराच्या?
पाणी इथं हाईटला 3-4 फूट असं होतं घरामध्ये.
मग ते तुम्हाला कसं कळलं? म्हणजे रात्री पाणी आलेलं का दिवसाचं होतं?
रात्री 8 वाजता मुसळधार पाऊस चालू झाला होता.
ओके.
हा, मग पहाटे पहाटे 3-4च्या आसपास वस्तीवर पाणी आलं.
पहाटे 3. मग तुम्ही झोपलेला होता तेव्हा?
हा, झोपेतच होतो.
मग तो झोपेत असताना कसं कळालं?
म्हणजे खाली होतं त्या साईडला, पर 8 वाजेपर्यंत तिथं घराच्या आसपास असं म्हणजे 3-4 फूट गेलं घरात पाणी.
बरोबर. मग आजूबाजूला पाणी आहे, साक्षात मृत्यू तुम्हाला दिसतोय.
हो.
मग त्यावेळी तुमची अवस्था काय होती? तुम्हाला मदत कशी केली?
अवस्था म्हणजे काय, आम्ही थोडं बाहेर महागातून पाठीमागं थोडं मोकळं रान होतं, चढ होतं थोडा, तिथं जाऊन गुरं बिरं सगळी माणसं तिथं थांबलो होतो.
ओके. आणि तुम्हाला असं आम्ही आता बघितलं न्यूज वगैरे किंवा ह्या दादाने आम्हाला सांगितलं की हेलिकॉप्टरनं तुम्हाला मदत केली, तुम्हाला इथून सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं, ते खरं आहे का?
हो, रेस्क्यू केलं. हो, खरं आहे, बरोबर आहे.
मग इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते कशा पद्धतीने काम करतायत? म्हणजे खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील, तुमचं काय?
काय त्यांचं म्हणजे असं खासदार साहेब भरपूर कार्य आहे इथं, काय विषय नाही. त्यांनी इथं ओमराजेंनी तिथे आमचे चुलतेच येते वडनेरच्या म्हणजे
ओमराजे.
ओके.
कडेला, त्यांना बी रेस्क्यू केला.
ओमराजे साहेबांनी.
हो, त्यांनी रेस्क्यू.
आणि आता तर एवढं तुमचं नुकसान झालंय, तुमच्या मुलांची स्वप्न, तुमची स्वप्न आहे, त्या मुलांचं शिक्षण असेल, तुमचं जेवणाचं, पोटापाण्याचा विषय असेल, हा संपूर्ण धुळीस मिळालेला आहे असं म्हटलं तरी आता तुम्हाला जगणं म्हणजे मुश्किलच आहे.
धुळीस म्हणजे काय आता तुमच्या समोरच आहे काय मोज.
आजचा दिवस कसा काढायचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, बरोबर आहे?
हो.
तर ह्या निमित्तानं तुम्ही शासनाला असेल किंवा महाराष्ट्रातील तमाम संघटना आहेत, उद्योजक लॉबी आहे, यांना काय आव्हान कराल या निमित्ताच्या वेळेला?
काय त्यांनी आम्हाला आर्थिक मदत किंवा काय असं, आमचे पशुधन बी भरपूर हे हे झाले, वाहून गेले.
हो.
आणि तुम्ही तर डोळ्याने पाहता इथं आमचं म्हणजे धान्य बिन्य वगैरे झाडं पण नाही, हे समोर जावा धान्याचं बघत ह्या हे झाले धान्य धान्य हे झाले, घरातलं संसार उपयोगी साहित्य साहित्य, इलेक्ट्रिक वस्तू सगळे खराब झाले.
बघितलं बघितलं, झाडं वगैरे पडलेली आहेत. हो.
काय विषय नाही, लाखोनी नुकसान आहे आमचं, म्हणजे असं
वाहून बरचसं गेले सर.
म्हणजे सरकारनं पंचनामा केला का इथं?
काय. पंचनामा केला पण अजून रुपयाची मदत नाही आम्हाला.
नाही नाही. किती
चार चार पाच
हा, आता महिना होता उद्याच्या 22 तारखेला, 21-22 तारखेला.
दिवस झाला आता? जवळ महिना होतो. महिना झालाच. महिना होतो. त्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार मायबापाला माझी विनंती आहे की हे जे तुम्ही पंचनाम्याचा जो खेळ लावलेला आहे तो तात्काळ लवकरात लवकर त्याची कारवाई करा, पंचनामे करा आणि लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कसं त्याची नुकसान भरपाई येईल आणि त्याला एक आशेचा किरण कसा निर्माण करता येईल हे सरकार मायबापांना लवकरात लवकर पाहावं, एवढीच मी या निमित्तानं विनंती करतो.
बाकीच्यांना विनंती करतो. आर्थिक
आणि आज Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai महानगराचे सर्व आम्ही पदाधिकारी आलो. इथली खरी परिस्थिती, कारण कसं आहे, ग्राउंड लेवलला आल्याशिवाय,
साऱ्या विहिरी पडल्या, पाणी सुद्धा नाही ते आम्हाला बाबा. कशाचं बाया काय हिरी साऱ्या हवा
हो बोललो, ग्राउंड लेवलला आल्याशिवाय इथली काय परिस्थिती आपल्याला कळत नाही.
हम्म.
आपण मुंबईमधून बोलणार, खरे काय लोकांचं इथल्या काय अवस्था आहेत, मंत्री संत्री लोक AC मध्ये बसून सगळ्या गोष्टी करतायत. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवून शेतकऱ्याला खरंच मदत करणं या निमित्तानं मी सर्व सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर त्याची नुकसान भरपाई जमा करावी आणि त्याला
लोकांना आर्थिक लोकांना आर्थिक लोकांना.
धन्यवाद.